नमस्कार. भूमीने एवढे कठोर परिश्रम करून शेवटी DNA टेस्टचे रिपोर्ट हे कोर्टात सादर केलेले असतात. खोटे रिपोर्ट हाणून पाडून ती खरे रिपोर्ट जज साहेबांना दाखवते. आता निकाल जज साहेब हे भूमीच्या बाजूने देतात. आता भूमी केस जिंकलेली असते, त्यामुळे गीतांजली ही खाली मान घालून तिथून निघून जाते. आता रागिणी आणि पौर्णिमा घाबरतात. अमोली त्यांच्याजवळ येते आणि त्यांना म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, आणि त्यांच्या सटासट कानाखाली वाजवते आणि तिथून निघून जाते. आता आकाशभूमी खूपच खुश असतात. इकडे अथर्व मनूसुद्धा त्यांच्याजवळ येतात आणि त्यांचं अभिनंदन करतात. अथर्व म्हणतो, आता फायनली आपली क्षितिजा आपल्याजवळ येणार. आता मी क्षितिजाचे खूप लाड करणार. मनू म्हणते, मी करणार. दोघंही भांडत असतात. तेव्हा भूमी म्हणते, भांडू नका, दोघांनीही करा. चला आपण आता क्षितिजाला लवकरात लवकर घरी घेऊन जाऊया, आजी वाट बघत असेल. इकडे आजीसुद्धा वाट बघत असते, कधी एकदाची आकाश आणि भूमी क्षितिजाला घेऊन येत आहेत. आजीने सगळी तयारी करून ठेवलेली असते. आता रागिणी आणि पौर्णिमा ह्या बोलत असतात की शेवटी भूमी जिंकलीच. कितीही आपण तिला त्रास दिला, कितीही काही केलं तरी शेवटी भूमी जिंकतेच. नशीब कसं काय प्रत्येक वेळी तिचा साथ देते ना, तेच समजत नाही. मला ना तिला या मुलाच्या प्रेमापासून लांब ठेवायचं होतं, पण ते सुद्धा सुख तिच्या नशिबात आलं. चला आता घरी जाऊन आता त्यांचेच नखरे बघावे लागणार आहेत. पण त्या अमोलीला मी सोडणार नाही. भर कोर्टात तिने आपल्यावर हात उचलला आहे. आता दोघीही घरी यायला निघतात. आता अमोली रागारागाने घरी येते आणि सगळी आदळआपट करत असते आणि ती पारितोषला फोन करून सांगते की शेवटी ती भूमी केस जिंकली, आता आपली क्षितिजा त्या भूमी आणि आकाशजवळ जाणार. पारितोष म्हणतो, मी तुला आधीच सांगितलं होतं ती त्यांची मुलगी आहे, त्यामुळे तेच केस जिंकणार आणि भूमी अशी सहजासहजी आपल्या मुलीला कोणाच्या ताब्यात नाही देणार. भूमी एक आई आहे, आपल्या मुलीपासून ती अशी लांब नाही राहू शकत. मी तुला आधीच सांगितलं होतं त्यांची मुलगी आपण त्यांना देऊया, आपण दुसरं बाळ दत्तक घेऊया, पण तू ऐकलं नाहीस. तुला तीच मुलगी पाहिजे होती, क्षितिजाच पाहिजे होती. तेव्हा आता अमोली म्हणते, पारितोष तू खरंच माझ्या बाजूने नाहीस, तू त्यांच्या बाजूने आहेस. तुला माझ्यापेक्षा जास्त त्यांचा पुळका आहे. तेव्हा पारितोष लगेच फोन कट करतो. इकडे आकाशभूमी आता क्षितिजाला घेऊन घरी येतात. घरी आल्याबरोबर आजी त्यांचं औक्षण करते. आता आकाशभूमी खूपच खुश असतात. आता आल्या आल्या आजी लगेच आपल्या पणतीला घेते, हातात घेते आणि म्हणते, मी आता पणजी झाली. आणि क्षितिजाला एकदम अशी जवळ घेऊन कुशीत घेत असते, मिठी मारत असते. आता नंतर ती आकाश जवळ येते. आकाश सुद्धा आपल्या मुलीला एकदम जवळ कुशीत घेतो आणि नंतर आकाश भूमीजवळ देतो. आता भूमीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण फायनली शेवटी आपली मुलगी आपल्या जवळ आलेलीच आहे. आता आकाश भूमी खूपच खुश असतात. ते सगळं बघून रागिणी आणि पौर्णिमाचा जळफळाट होत असतो. शेवटी भूमी एक आई जिंकलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.